आणि माझे वडील जरी स्टेजवर नसतील तरी मी स्टेजवर आहे त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून. आणि जे माझ्या वडिलांचे विचार आहेत तेच माझे विचार आहेत, असंच गृहीत धरून तुम्ही दीपक चव्हाणांना येत्या वीस तारखेला भरघोस मतांनी विजयी करा. मला इथे संधी दिली बोलण्याची, ह्याच्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो आणि आपल्या सर्वांचा वेळ न घेता माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.
धन्यवाद. यानंतर साहेबांवर आलेले महाविकास आघाडीचे जोशपूर्ण गीत एक तीन मिनिटात होईल.
या ठिकाणी चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा, महाराष्ट्राची अस्मिता, जाणता राजा, आपल्या दैवताचं आगमन झालंय. आदरणीय साहेबांचं आगमन एकदा जोरदार टाळ्यांनी फलटण नगरीमध्ये झालं पाहिजे. माझी नजरही पुरत नाही तोपर्यंत ही गर्दी या ठिकाणी दिसते. उभे आहेत आपल्या दैवताला वंदन करण्यासाठी आणि ही गर्दी हेच सांगते की आमचे लाडके तडफदार उमेदवार दीपकजी चव्हाण हे चौथ्यांदा प्रचंड बहुमतांनी निवडून येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. आदरणीय साहेबांबद्दल बरोबर महाराष्ट्रभर फिरण्याचं भाग्य मिळतोय. महाराष्ट्रभर हीच चर्चा आहे की घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि पवार साहेबांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. महारा मराठी अस्मितेची धारदार तलवार, मराठी अस्मितेची धारदार तळपती तलवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान फक्त शरद पवार, फक्त शरद पवार. तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी. तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस.
मराठी अस्मितेची ही तळपती तलवार, मराठी अस्मितेची ही तळपती तलवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. मराठी अस्मितेची तळपती तलवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. साहेब नावाचं वादळ महाराष्ट्रभर घोंगावते, महाराष्ट्रभर मनामनात हीच चर्चा आहे. समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, और तूफानों से जो टकराता है उसे शरद पवार कहते हैं, शरद पवार कहते हैं. तुतारी वाजवणारा माणूस गाजला साऱ्या महाराष्ट्रात, तुतारी वाजवणारा माणूस गाजला साऱ्या महाराष्ट्रात. बोला सारे राम कृष्ण हरी, विधानसभेत वाजवू तुतारी, करू वज्रमूठ साहेबांसाठी एक वार. फलटणच्या सगळ्यांनी वज्रमूठ दाखवा जरा, सगळ्यांसाठी वज्रमूठ. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. हा जल्लोष असाच दिसू दे, फक्त दोन मिनिटं बोलतोय पण महत्वाचं बोलतोय. आमचे आदरणीय साहेब सत्तर वर्ष जीवाचं रान केलं या महाराष्ट्रासाठी, आमच्या बळीराजासाठी, महिलांसाठी, या देशासाठी. सत्तर वर्ष चेष्टा नाही, सत्तर वर्ष जीवाचं रान केलंय. येणारी येणारी तीन ते चार दिवस या ठिकाणी साहेबांसाठी आपण जीवाचं रान करणार आहात ना?
करणार आहात का? आमच्या आदरणीय साहेबांनी बहात्तर हजार कोटींचं कर्ज शेतकऱ्यांचं माफ केलं कृषी मंत्री असताना. ऐतिहासिक निर्णय होता, पण साहेबांनी कुठेही बॅनर लावलं का? माझा लाडका शेतकरी लावलं का? लावलं नाही ना. महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षणाचा निर्णय साहेबांनी घेतला, पण माझी लाडकी महिला भगिनी असं बॅनर कुठं दिसलं का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला द्यायचं होतं, त्यावेळी कुणीही आईचा लाड समोर आला नाही. पवार साहेबांनी धाडसी निर्णय घेतला आणि नाव देताना सांगितलं की सत्ता केली तरी बेहत्तर, पण फुले शाहू आंबेडकरांच्या तत्वांना कधीही तिलांजली देणार नाही, असा जाणता राजा आपल्यासाठी आलेला आहे. आणि म्हणून या संबंध महाराष्ट्रात जो अंधार बोकाळला, आमच्या लोकसभेच्या निवडणुकीत दहा पैकी आपल्या आठ जागा आल्या, महाविकास आघाडीच्या एकतीस आल्या. साहेबांनी हेच दाखवलं, दिल्लीच्या अदृश्य शक्तीला महाराष्ट्राने सांगितलं की तुम्ही कितीही फोडाफोडी करा हो, तुम्ही कितीही घाणेरडं राजकारण करा, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा दबाव आणा, आमचं चिन्ह सोडलं तरीही आठ जागांवर आमचे खासदार दिल्लीच्या तख्तावर निवडून गेले. आणि महाराष्ट्राने हेच दाखवलं की बाप आखिर बाप होता है. महाराष्ट्रात फक्त शरद पवार नाद काफी है. आणि नाद कुणासोबत पण करायचा, नाद कुणासोबत पण करायचा, अदृश्य शक्तीला सांगतोय, नाद कुणासोबत पण करा, पण आमच्या साहेबांसोबत नाद करायचा नाही. मी या ठिकाणी विनंती करेन, महाराष्ट्राच्या दाही दिशातनं अंधार पसरलाय या भ्रष्ट महाराष्ट्र सरकारमुळे, भ्रष्टाचार वाढलाय, कायदा सुव्यवस्था बिघडलीय, आमची महिला सुरक्षित नाहीये, गुंडगिरी वाढलीय, पण या अंधारात एकच प्रकाश दिवा दिसतोय. त्या प्रकाशाच्या दिव्याचं नाव आहे आमचं लाडकं दैवत पवार साहेब शरद पवार. दाही दिशातून हाच आवाज येतोय, अंधार होत चाललाय एक दिवा पाहिजे, अंधार होत चाललाय एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला पवार साहेबांसारखा शेर शिवा पाहिजे, शेर शिवा पाहिजे. आमच्या दैवताला आज अभिवचन देऊयात. साहेब, सत्तर वर्ष जीवाचं रान केलं आमच्यासाठी, येणारी चार दिवस आम्ही रात्रीचा दिवस करू. आमच्या माननीय दीपक चव्हाण यांच्यासाठी एका जणाने पाच जणाला, दहा जणाला, पंधरा जणाला, वीस जणाला सांगा, आणि वीस तारखेला मतपेटीत फक्त तुतारी वाजवणारा माणूस दिसला पाहिजे.
आमच्या लाडक्या दैवताला साहेबांना अभिवचन देऊया. एक प्रकाशाचा दिवा तुमच्याकडेही आहे. जरा सर्वांनी आपला आपला प्रकाश साहेबांना दाखवा. सर्वांनी आपल्या मोबाईलच्या बॅटरीत साहेबांना वचन द्या की साहेब, हा फलटण, हा पश्चिम महाराष्ट्र हा कालही होता, आजही तुमच्या सोबत आहे.